कुलस्वामिनी एकविरा मातेच्या यात्रोत्सवास प्रारंभ. पहिल्यांदाच पेठवासियांना घडले देवीचे रथाचे दर्शन. खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवीच्या यात्रेस चैत्र शुद्ध पौर्णिमेपासून प्रारंभ झाला. या निमित्ताने आज दुपारी बारा वाजता एकविरा देवी मंदिरातून एकविरा देवीची रथयात्रा काढण्यात आली. यावेळी आदिशक्ती एकविरा माता की जयच्या घोषणा देऊन या ठिकाणी परिसरातून सदर ही रथ मिरवणूक निघाली. तर या रथ मिरवणुकीत शेकडो महिला पुरुष वर्ग भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले. सुरुवातीला मुंबई येथील अजित कुलकर्णी यांच्या हस्ते रथाचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी साक्रीचे आमदार मंजुळाताई गावित, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रतिभाताई चौधरी, भाजपा विधानसभा क्षेत्र प्रमुख अनुप अग्रवाल, सौ अल्फा अग्रवाल, मंदिराचे विश्वस्त रिपीट मुख्य विश्वस्त सोमनाथ गुरव, चंद्रशेखर गुरव, माजी नगरसेवक हिरामन अप्पा गवडी, देवेंद्र सोनार, पंकज गोरे, धीरज पाटील, कैलास मराठे, गुलाब माळी, निशा चौबे आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर ही रथयात्रा निघाली. तर यंदा प्रथमच रथयात्रेच्या पारंपरिक मार्गात बदल झाल्याने आग्रा रोडवरून रथयात्रा काढण्यात आली. रथयात्रा कानुश्री मंगल कार्यालय, गल्ली नंबर चौदा, शनी मंदिर, चीच गल्ली, कुंभारकुंट, गल्ली नंबर सहा सात, पवनपुत्र विजय व्यायामशाळा, बांगे मारुती विजय व्यायामशाळा, चैनी रोड, गल्ली नंबर चार, सन्मान लॉज, आग्रा रोड, फुलवाला चौक, गांधी पुतळा, मोठा पूल, नेहरू चौक, बापूजी भंडारी गल्ली मार्गे पुन्हा एकविरा देवी मंदिराकडे मार्गस्थ झाला. रथ मार्गातील सर्व भाविकांनी सडा रांगोळ्या काढून रथाचे स्वागत केले. तर रथ ओढण्यासाठी भाविकांमध्ये चढाओढ लागली होती. महिला भाविकांनी रथासमोर फुगड्यांचा आनंद लुटला. दरम्यान आजपासून सुरू झालेल्या श्री एकविरा देवी यात्रोत्सवात सहा मे पर्यंत चालणार असून भाविकांनी यात्रोत्सवासह दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंदिराचे विश्वस्त सोमनाथ गुरव यांनी केले आहे.
तयार करायची ना ती एक नंबर पानाची ना तयार करायची आहे. मेन ते वरचे ते फोटो चारही फोटो घ्यायचे, ते देवाचे देवाचे चार.
देवी रेणुका माता मंदिर ट्रस्ट एकविरा देवींचा यात्रा उत्सव सुरुवात झाली आली. काल चौदच्या मान मानता नवस्फूर्ती हा कार्यक्रम झाला. काल जवळजवळ साडे अकराशे बालकांचे जवळ उतरवण्यात आले. त्याचप्रमाणे आज चैत्र शुद्ध पौर्णिमाला आई भगवतीची भव्य दिव्य असं पितळी रथातनं भव्य अशी मिरवणूक आज सुरुवात झाली. आणि आज ह्या परंपरेला म्हणजे मंदिराचा इतिहास जरी पाचशे ते सातशे वर्षाचा असला तरी गेल्या चौऱ्याऐंशी पासून पालखी उत्सव सुरू झाला होता आणि गेल्या दोन वर्षापासून रथोत्सव सुरू झाला. आता रथोत्सवाला जो पारंपरिक मार्ग होता तो धरून त्याला वाढीव मार्ग मिळाला, म्हणजे जुने धुळे त्याच्यात ॲड झालं आणि काही आगरोडचा भाग ॲड झाल्यामुळे थोडासा रथाचा वेळ बदलण्यात आलेला आहे आणि रथाचा मार्गही बदलण्यात आलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आज आई भगवतीच्या भव्य दिव्य रथातनं अशी मिरवणूक निघाली. सर्व भाविक भक्तगणांच्या साक्षीने मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पडलेला आहे आणि रथ उत्सव आता रात्री साधारण एक वाजेपर्यंत मंदिरात परत येईल अशी अपेक्षा आहे. तरी सर्व ज्या भागातनं रथ जातो आहे, ज्या भागातनं रथ येतो आहे, आपल्या आपल्या दरवाजाला सगळ्या भाविकांनी सडा रांगोळ्या घालून आई भगवतीचं स्वागत करावा आणि आशीर्वाद घ्यावा. धन्यवाद.